रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. बघा आज मी ना धिरडे बनवते उपासासाठी. बघा मस्त अशी थालीपीठ बनवते. कोणी थालीपीठ म्हणतं, कोणी धिरडे म्हणतं. आता हे थालीपीठ बनवायचं बनवती आहे, त्याच्याबरोबर मस्त असं गूळ टाकून दही कालवलं आहे. गूळ आणि आपलं दह्यामध्ये गूळ टाकलं ना छान लागतं दही पण, आणि खोकला पण लागत नाही. म्हणजे साखरेचं आणि दह्याचं एकत्र येऊन जातं ना, मग खोकला पण येतं. तर बघा असे धिरडे बनवती गरम गरम मस्त मस्त असे उपासाला धिरडे बनवती आहे. तर बघा पोरीची माया कशी असती. मुलगी पाहिजे, एकतरी मुलगी पाहिजे खरंच. मुलीसारखी माया कोणालाच नसती. बघा मोठ्या जावेची मुलगी इथं शेजारी राहते, तिने बघा माझ्यासाठी फराळाचं पाठवलं आहे. खजूर पाठवली, चिक्की पाठवली, लाडू पाठवले. तिला बोलली मी, म्हटलं अगं आम्ही तुला द्यायचं का तू आम्हाला देते, तरी ते पाठवलं तिने. ते मुलीसारखी माया कोणालाच नसते. सुनांना आपण किती प्रेम दिलं तर सुना नाही करू शकत आपल्या एवढं. मुलगी ती मुलगीच राहते. तिच्या मुलाने पिशवी आणून दिलं दिलं असं मला टचकन रडू आलं. मुलीसारखी माया कोणीच देऊ शकत नाही. आपल्याला सगळं भेटतं, खायला प्यायला भेटत नाही असं काही नाही, सगळं आपल्या घरात भरपूर आहे, पण मुलीसारखी माया नाही देऊ शकत कोणी. बघा बनवती आता धिरडे. कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.